नमस्कार, Ojasvikitchen मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत तर मग ओजस्वी, आज काय स्पेशल?
करतो. मम्मा, आज मस्त चमचमीत रसरशीत sandgyachi bhaji बनव.
sandgyachi bhaji खायची तुला?
हा.
बरं ठीक आहे, बनवूया. तर बघा, उन्हाळी वाळवणामध्ये आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे सांडगे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न पडतो की भाजीसाठी काय बनवायचं. तर बघा, बाजारामध्ये भाज्या पण खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात आणि ज्या भाज्या उपलब्ध असतात त्या खूप महाग पण असतात. त्यामुळे जर अचानक कोणी घरी पाहुणे येणार असतील तर भाजीसाठी काय बनवायचं हा प्रश्न पडतोच. तर त्यासाठीच आज आपण त्यावर एक उत्तम पर्याय म्हणजे sandgyachi bhaji. तर आज आपण तीच sandgyachi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी वाटण कसं बनवायचं किंवा कोणत्या पद्धतीने bhaji बनवायची हे सर्व मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ओजस्वी, रेसिपीला सुरुवात करायची का?
हा.
झोप आली का तुला? <laughs> हा? sandgyachi bhaji खायची ना तुला?
हा.
बर ठीक आहे, मग चल पटकन रेसिपीला सुरुवात करूया. sandgyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी मीडियम साईजची एक वाटीभर सांडगे घेतलेत, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, तसेच कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर याचं सुरुवातीला वाटण बनवून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आले लसूण घालायचं, खिसलेलं खोबरं घालूयात आणि कोथिंबीर घालायची आणि याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे हे वाटण आपलं इथे बनवून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि जे सांडगे आपण घेतले आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती परतून घेऊयात. थोडासा याचा रंग बदलेपर्यंत आपण हे सांडगे तेलावरती परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय सांडगे परतून झालेले आहेत. आता त्याला लगेच काढून घेऊयात. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवलं होतं त्याच भांड्यात भाजलेले थोडेसे सांडगे काढून घ्यायचे, 1-2 चमचे सांडगे, आणि याची भरड करून घ्यायची आहे जाडसर. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता त्याच कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये फोडणी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले, तसेच चिरलेला कांदा घालायचा आहे. कढीपत्ता घालूयात आणि कांदा चांगला लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर खूप साधी सोपी पद्धत आहे भाजीची, फक्त ती स्टेप बाय स्टेप केली तर भाजी आपली अगदी मस्त टेस्टी होते. तर कांदा छान भाजला लाल रंगावरती की जे आपण वाटण बनवलं होतं आलं लसूण खोबऱ्याचं ते घालून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा मिनिटभर परतून घेतलं. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली, 1 चमचा काळं तिखट घातलं. हे घरगुती काळं तिखट आहे, तुम्ही हवं तर कांदा लसूण मसाला घालू शकता. थोडासा गरम मसाला घातला पाव चमचा. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लगेच आपण याच्यामध्ये जे परतून घेतलेले सांडगे होते ते घातले. आता यामध्ये घालायचं आहे पाणी आणि लक्षात असू द्या, पाणी हे घालताना गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालू नका. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला छान तर्री येते आणि टेस्टही छान लागते. तर पाणीही जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्याच्या प्रमाणानुसार पाणी घालायचं आहे. तर भाजी शिजल्यानंतर थोडंसं त्याला दाटसरपणा येतो म्हणून थोडंसं पाणी मी वाढवलं आणि जे आपण सांडग्याची भरड करून घेतली होती ती पण मी याच्यामध्ये घातली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर शेंगदाण्याचा कूट न घालता मी असे सांडग्याची भरड करून घातली. आता थोडंसं झाकण ठेवून याला आपण एक 7 ते 8 मिनटं असंच शिजू देणार आहोत. तर पूर्ण झाकण मी झाकलं नव्हतं, अर्धवट झाकण झाकलेलं. आता एक 7-8 मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्त भाजी आपली शिजलेली आहे. कलरसुद्धा तुम्ही रंग पाहू शकता, अगदी मस्त आलेला आहे. आता झाकण न ठेवता एक 2-3 मिनटं ही भाजी अशीच उकळवू द्यायची आहे, म्हणजे भाजीला छान तर्री येते. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे. एक 2-3 मिनटासाठी मी अशीच झाकण न ठेवता उकळवून घेतली. गॅस बंद केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली आणि तुम्ही बघू शकताय एकदम मस्त आपली sandgyachi bhaji तयार आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. आता लगेच याला काढून घेऊयात. तुम्हाला यापेक्षा पातळ बनवायची असेल तरी तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आणि मस्त याला तर्री आलेली आहे. रसरशीत chamchamit sandgyachi bhaji इथे आपली तयार आहे. एकदा नक्की करून बघा या पद्धतीने. तुमच्याकडे sandgyachi bhaji कशी केली जाते हे मला कमेंट करून नक्की कळवा. ही भाजी भाकरी, चपाती किंवा भातासोबत खूप मस्त लागते.
येते खाते हाताने खा. कशी झाली ते सांग.
मस्त झाले ना? तिखट आहे का?
नाही थोडी.
थोडीशी आहे ना? टेस्ट टेस्ट कशी आहे?
मस्त. मस्त.
एकदम मस्त झाली sandgyachi bhaji. बघा, साधं सिंपलच वाटण आपण बनवलेलं आहे आणि त्यामुळेच आपली bhaji एवढी मस्त झालेली आहे. तर bhaji चांगली घट्टसर मिळून येण्यासाठी थोडेसे सांडगे याच्यामध्ये मिक्सरवरती थोडीशी भरड करून घेतली आणि ती घातली आणि वाटणसुद्धा तुम्ही पाहिलेच असेल कसं बनवलं. तर मस्त झालेले आहे, एकदम दाटसर झालेले आहे, खूप छान टेस्ट आलेली आहे भाजीला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा sandgyachi bhaji. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.